गणपती बाप्पा. आणि कुठे चाललोय आपण आज? थेरा ॲग्रो रिसॉर्टला चाललोय. मग मजा करणार ना? आणि आम्ही आता चाललोय karjatला भाईंच्या रिसॉर्टवर, थेरा ॲग्रो रिसॉर्टवर. काय आणलेलं आहे बघा, वहिन्यांकडनं वडापाव फ्री. मग कोणाकडनं आहे?
नाही, सगळं त्याच्यातच. ए बाई, मी ग्लास घेऊन जाते आणि बोलते बहिणींकडून थंडा फ्री.
हा हा. आता काय करायचं? लाईट गेली बघ, पैसे वाचले.
आता लाईट गेली, आता काय करायचं? वडापाव खा, वडापाव.
ए आपल्याकडनं देणार होतो ना, पैसे वाचले.
वडापाव आलाय, वडापाव, वडापाव.
इकडे दे. हा इकडे ठेव. डिश दे, डिश दे. डिश गेलं माग दे. आई माई वाट लावली.
वडापाव देऊ का वडापाव देऊ?
माईला नाही, मला नाही ठेवा माईला. डिश कोणाच्या कोणाच्या तरी.
ए, घ्या डिश, घ्या कोणाला पाहिजे. ए, डिश पाहिजे का डिश?
दे इकडे. हा दे इकडे दे. रसवाले.
रसवाले.
ड्रायव्हर पासून सुरुवात कर. अजून एक आणा ग्लास.
इकडं बघ, इकडं बघ. आणि आता पोहोचलेलो आहोत आम्ही रिसॉर्टवर. तो स्लाइड होत असेल ना.
हाय.
हाय.
ही छोटी बिटी वीर.
एक प्लेट दे बोला त्या ड्रायव्हरला चहा सुद्धा नाही
हे घ्या, चला नाश्ता.
देऊ का?
कसा आहे वडा? वड्याची टेस्ट कशी आहे?
चांगले आहे. चटणी आहे, मला पाठव ना कोणाला तरी बस मध्ये चटणी आहे.
मस्त आहे ना? चांगला आहे ना वडापाव?
मागे खरी मागे.
One
बघे कंपनी, ही बघे कंपनी आहे सगळी. गोवा फिक्स याच्या त्याच्या घाला पुष्पहार, घाला पुष्पहार.
गोव्याला? गोवा फिक्स, गोवा.
गोव्याला काय घालायचं तो पण ठरवून ठेवा.
गोवा फिक्स.
पिशवीत वगैरे.
गोव्याचं प्लॅनिंग चालू आहे.
तुम्ही तुम्ही गोवा फिक्स या अरे घालून.
आम्ही उलटा मोठ्या जाऊबाईला घाला.
आम्ही तेव्हा दोन हजार
नो फिक्स.
त्यांची इच्छा आहे पण काय करणार? काय करणार तुम्ही?
हे काय काय आहे मेनू आजचा? कलेजी.
सुका चिकन.
बस बस, एक टाकू का भाऊ तुला?
हाय. खेळा खेळा.
D D D D.
चल चल मम्मीकडे चल चल. हल्दीला आल्यात.
पाठीशी उभी हाय एक वीर आई गो, पाठीशी उभी हाय एक वीर आई.
पाखरं भरपूर आहेत ना? कुंज, गुड मॉर्निंग.
Good morning.
कसं वाटलं तुला इथे? मस्त ना? मजा आली ना? नाश्ता चालू आहे आता. काय काय आहे आज? मिसळ पाव.
ताई तो मोठा आहे. हे घे.
ताई.
ए थांब, आमचा फोटो काढू. कामवाली बाई, कामवाली बाई.
जमतं म्हणजे पण एकदम कन्फर्म.
त्याला उलटा टेन्शन आला असेल.
फुल पण फुल एकदम कन्फर्म कन्फर्म झालं.
काय अजून नाही इकडं.
पण त्याला आवडले त्याच्याकडे. जिजू तेव्हा आम्ही पण येऊ.
बरे ये घरी.
शूटिंग चालू आहे.
ए या ना पटापट. अरे नाही येणार या. अरे नाही येणार. जशी काय हे लाल काय
कॅमेराची पावर.
नाही,
माझाचा गोळा काय माई? माझा गोळा. कसा आहे?
मस्त आहे, भारी आहे.
कसा लागतोय चीक बकरीचा?
छान आहे, अप्रतिम, सुंदर.
The end आता.
तुम्हाला कसा वाटला तुमचा एक्सपिरियन्स थेरामध्ये?
खूप छान होता.
<laughs> आणि बाकी सगळा एक्सपिरियन्स?
आणि लहान मुलांना मेन म्हणजे खेळायला स्पेस भरपूर आहे. आमची मुलं खूप खेळली.
चला,
परत येणार ना तुम्ही आमच्या थेराला?
<laughs> बाय.
तुला पाहिजे?
अगं दे तशी.
ने, ने, मी काय लावीन दुसरी. आहे का बहिणींनो?
बायानो.
हे सगळ्यांचे आभार, thank you सगळ्यांनी आल्याबद्दल आणि खूप सगळ्यांनी एन्जॉय केला.
आम्ही बोलायला पाहिजे तुम्हाला. आम्ही बोलायला पाहिजे तुला thank you म्हणून. तुझे आभार, तू पार्टी दिल्याबद्दल.
हा, मी पण तुम्हाला thank you.
अशीच प्रगती करत राहा, अशीच आम्हाला पार्टी देत राहा.
ए आता
Bye bye सगळ्यांना, bye bye, see you in Goa.
Okay okay, bye.
बापरे, तोपर्यंत तोंड नका टाकू ताईला. चला बाय, गाडीत चला.
चला.